Shirsad Vajreshwari मार्गावरील चांदीप गावात एका घरातील कपाटातून सोन्याचे मंगळसूत्र, हार, सोनसाखली, कर्णफुले असे लाखो रुपयांचे दागिने चोरी झाल्याची घटना मंगळवारी उघडकीस आली आहे. चांदीप गावातील आंबेडकर नगर येथील शीतल प्रतीक गायकवाड यांच्या घरी ही घटना घडली आहे. दिनांक 26 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 7:30 वाजताच्या सुमारास शीतल हिने आपले दागिने बेडरूममधील नेहमी वापरण्यात येणाऱ्या लोखंडी कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवले होते. दिनांक 19 मार्च रोजी तिला माहेरी जाण्यासाठी दागिने अंगावर घालायचे होते, म्हणून कपाटात दागिने शोधले असता फक्त छोटे दागिने मिळून आले, मात्र किमती दागिने मिळून आले नाही. याबाबत त्यांनी कुटुंबातील सदस्यांना माहिती दिली, तेव्हा सदर दागिने चोरी झाल्याचे उघडकीस आले. मांडवी पोलीस ठाण्यात नोंद केलेल्या तक्रारीनुसार 40 ग्रॅमचे सोन्याचे मंगळसूत्र, 15 ग्रॅमचे 2 हार, 10 ग्रॅमची 2 कर्णफुळे, 16 ग्रॅमची सोनसाखली असे एकूण 4,24,000 रुपये किमतीचे दागिने चोरी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच मांडवी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा केला. या घटनेचा अधिक तपास मांडवी पोलीस करीत आहेत.